नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या निवडणुकीचा बिगुल वाजवण्यात आला आहे, आचारसंहिता सुरू झालेली आहे, आता प्रचार प्रसाराचं माध्यम पुन्हा सुरू होणार आहे. तर आपण नगराध्यक्ष पदासाठी आपलं नाव, दावेदारी, आपली उमेदवारी सुरू आहे, तर कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
शामराव शेषरावजी तायवाडे, भारतीय जनता पार्टी तसंच काटोल तालुका नियोजन समितीचे सदस्य. आता ह्या निवडणुका लागलेल्या आहे. सर्वात महत्त्वाने मला सांगताना आज आमचा मुद्दा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आमच्या भारतीय जनता पार्टीने आमच्या कोंढाईसाठी असलेला मुद्दा म्हणजे आमची ही कोंढाई नगरपंचायत आणण्यासाठी, म्हणजे पहिली आमची ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत त्याच्यानंतर नगरपंचायत जे काम केलं आमच्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आणि आमचे चरणसिंगजी ठाकूर साहेब आल्यानंतर नगरपंचायत दर्जा देऊन ह्या गावाचा एक मोठा विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या तयारी झाल्या. ह्या गावात पाण्याचा प्रश्न, ह्या गावातला घरगुती लोकांचा राहण्याची व्यवस्था, ह्या गावातले रस्ते हे अति म्हणजे 25-30 वर्षापासून झिरोमध्ये चाललेलं होतं. त्या दृष्टिकोनातून आम्हाला ह्या गावाचा चांगला विकास व्हावा म्हणून आम्ही सगळ्या सगळ्या मतांनी आम्ही हे निवडणूक लढवत आहोत. मला आशा आहे की ह्या गावातील निवडणुकीचा साथ चांगल्या प्रकारे मिळेल.
या निवडणुकीला आपण कशा प्रकारे बघता?
हे निवडणूक तर बसाचं पाहायचं काही विशेष नाही सर. ही निवडणूक आमच्या बाजूने 100% आहे. कारण आम्ही ह्या गावाची जे सुरुवात आमची माननीय आमदार साहेब चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज या गावामध्ये आम्ही 60-70 लाखाचा आज 8 महिन्यामध्ये जे 25 वर्षात ना झालं ते आज आम्ही 8 महिन्यामध्ये घडून आणून राहिलेलो आहे. त्याच्यामुळे ह्या गावातल्या लोकांना आशा पूर्ण लागली आहे का भारतीय जनता पार्टी चांगली आहे.
बेरोजगारांचा प्रश्न म्हटलं की इथे बेरोजगारी खूप आहे, त्याच्यानंतर रस्ते, इस्पितळ, शाळा अशा प्रकारचे मुद्दे समोर येत आहे. आणि कोंढाळी एक मध्यमवर्गीय एक स्थान आहे. कोंढाळीमध्ये शेतकरी झाले, मध्यमवर्गीय लोक झाले, अशा लोकांना खूप काही म्हणजे गरजेचे जे रोजचे जे गरज राहते त्यांना ते वंचित आहे. काय सांगाल?
नाही, वंचित हे बरोबर आहे आता, कारण ही आमची नगरपंचायत आहे. ही नगरपंचायतच्या माध्यमातून जे आम्हाला काही शेतकऱ्यांचा माध्यम समोर नगरपंचायतला सगळा अधिकार तर शेतकऱ्यांचा सोडण्याचा नाही, इथपर्यंत मी जास्त काही बोलू शकणार नाही. परंतु नगरपंचायतची आम्ही जर आमची टीम किंवा मी स्वतः अध्यक्ष जरी निवडून आलो, शेतकऱ्यांचा प्रश्न आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून मुख्यमंत्री, आमदार साहेब यांच्यापर्यंत पोहोचू आणि 100% तो आम्ही सक्सेस करून दाखवू, याच्यात कुठलीही शंका नाही. प्रश्न आहे तुमचा रोज रोज काय रोजगारीचा आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून ह्या भागामध्ये काय आम्हाला ह्या भागासाठी आणता येतील तसे आम्ही प्रयत्न करणार. पुन्हा आमच्या ह्या गावातील काही लोकांना घराच्या अडचणी आहे, आम्ही पट्टे देण्याचे सुद्धा प्रयत्न करू. मोदीच्या जो आदेश आहे याच्याप्रमाणे आम्ही प्रत्येकांना घर बांधून देऊ आणि कमी जे जागा आहे, ज्या लोकांना जागा नाही अशा लोकांना सुद्धा आम्ही शासकीय जागा मिळवून देण्याचे प्रयत्न करू.
महिला सशक्तीकरणाचं म्हटलं की महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मित व्हावा यासाठी आपलं काय पाऊल राहील?
हो, बरोबर आहे तुमचा प्रश्न. महिलाचा फार महत्वाचा प्रश्न आहे, कारण या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा आणि आमचं जरी पंचायत नगरपंचायतचं गाव आलं तरी ग्रामीणमध्ये मोडते. नगरपंचायतच्या स्वतःवरती धंदे कसे करता येईल याच्यासाठी आम्ही आमच्या नगरपंचायतच्या माध्यमातून एक युनिट तयार करणार आहोत. त्यांना आम्ही ज्या काही शासनाच्या योजनेच्या महिलांचा गट तयार करून त्या गटाच्या माध्यमातून आम्हाला काय कुठली त्यांच्यासाठी कुठली व्यवस्था करायची आहे, काय करायची आहे, कोणचं प्रोजेक्ट तयार करायचं आहे, आम्ही असे छोटे छोटे मंडळ तयार करून त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही 100% प्रयत्न करण्यास तयार आहोत.
इथे इस्पितळ नाही, मोठा इस्पितळ व्हावा त्यासाठी काय उपाययोजना समोर आपल्या पक्षाकडून राहणार आहे आणि नगर परिषद कडून राहणार आहे?
नाही, आम्ही प्रयत्न करू, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता काही विषय नाही, चांगल्या तऱ्हेने प्रयत्न करू आम्ही.
आपल्या प्रभागातील मतदारांना व जनतेला आपला काय एक संदेश आणि काय एक आव्हान राहील?
मी हेच सांगणार आहो, आमच्या कोंढाईतल्या 17 वार्ड आहे, 17 वार्डातल्या सगळ्या मतदार बंधूंना हे सांगणार आहोत का आपण यावेळेस मतदान आपल्या गावाच्या विकासाकरिता आणि आम्हाला एक चांगला आमदार विकास मिळाला, आमदारच्या नेतृत्वाने ही निवडणूक होत आहे. ह्या निवडणुकीमध्ये आमदार साहेबासाठी जरी ही नगरपंचायत आपण बहुमतात जरी आपण लोकांनी निवडून जर आणत असेल तर प्रत्येकानं लवकर घराच्या बाहेर निघून आपण मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टीला निवडून आणावं, एवढीच मी अपेक्षा त्यांच्याकडून करतो.